जो रंगा आपकी उम्मीदों को वही रंगरेज है. रंगरेज इन्फोटेक नव्वद प्लस कोर्सेस असणारा एकमेव इन्स्टिट्यूट म्हणजे रंगरेज इन्फोटेक. नॉलेज, कम्युनिकेशन, मार्केटिंग आणि मॅनेजमेंट ह्यासारख्या गोष्टी आम्ही आपल्या कोर्समध्ये शिकवतोच. त्याचबरोबर व्यावहारिक ज्ञान म्हणजे व्यवहारातले नॉलेज म्हणजे प्रोजेक्ट फाईल सिस्टीम. आमचे विद्यार्थी नुसतं परीक्षार्थी न राहता ते व्यवहारात काम करू शकतात. Advance courses, Tally, hardware, animation असे बरेचसे कॉम्प्युटरचे कोर्सेस आपल्याकडं अवेलेबल आहेत.
जीवन किती सुंदर आहे, अनुभव तुला सांगत जाईल. प्रयत्न करायला विसरू नको, मार्ग तुला सापडत जाईल. या तत्वावर चालणारे फिनिक्स इन्स्टिट्यूट गेले चोवीस वर्ष झालं इचलकरंजी शहरामध्ये कार्यरत आहे. इथे शिकून बाहेर पडलेले सर्वच ट्रेनर वेगवेगळ्या शहरांमध्ये कार्य करत आहेत, जसे की महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, कोरोची, त्याचबरोबर महाराष्ट्राबाहेर जसे की कर्नाटकामध्ये निपाणी, चिक्कोडी आणि गोव्यामध्ये यशस्वीरित्या कार्य करत आहे. तर वाट कसली बघताय? आजच भेट द्या रंगरेज इन्फोटेक.